आज आपण पाहणार आहोत 12ही महिने मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या पण आपण फार कमी खात असलेल्या छानशा भाजीची रेसिपी. ही झटपट होणारी भाजी बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे 400 ग्रॅम लाल भोपळा. हा भोपळा आपण सालासहितच घ्यायचा आहे. खूप छान चव असते सालीतसुद्धा आणि सत्व पण खूप असतं. तर अशा प्रकारे भोपळ्याच्या फोडी आपण करून घ्यायच्या आहेत आणि त्याला जर रेषा काही आतमध्ये असल्या तर बिया आणि रेषा काढायच्या आहेत. आपल्याला नेहमीच्याच आपल्या फोडणीच्या डब्यातलं साहित्य लागणार आहे. तर त्यासाठी आपण 4-5 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्याचे 2 तुकडे आपण करायचे आहेत. एक तमालपत्र घेतलेलं आहे, त्याचे मी असे छोटे तुकडे करून घेतले आणि अर्धा इंच दालचिनी आपण इथे घेतलेली आहे. दालचिनीमुळे ह्या भाजीला खूप छान फ्लेवर येतो. त्याचबरोबर आपण 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घेतलंय आणि पाव चमचा एवढी मेथीचे दाणे घेतलेले आहे, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, हळद, मीठ, गोडा मसाला आहे. त्याचबरोबर आपण 2 मुठी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून घेतलेले आहेत आणि आपण ह्याचा सालं काढून कूट करून घेऊया. आणि अर्धी वाटी खोवलेला नारळ आहे, 1 चमचा गुळाची पावडर आहे, तुम्ही साखर सुद्धा घेऊ शकता आणि अर्धा लिंबू आहे. तर अशी ही आपली भाजीची रेसिपी आपण आता छान बनवायला घेऊया. तेल घालून घेऊया आपण आवश्यकतेप्रमाणे. मी इथं शेंगतेलाचा वापर करतेय. या भाजीला तेल कमीच लागतं, तसं फार तेल लागत नाही. मी अगोदर इंडक्शनवर ही रेसिपी करायला घेतली होती, तर तेल भांड्यात घातल्याबरोबर अचानक माझं इंडक्शन बंद पडलं. काय झालं मला कळालं नाही. मग मी परत आपलं साहित्य सगळं इकडे गॅसवर घेऊन आलेली आहे आणि आपली रेसिपी आता आपण पाहूया. तेलामध्ये आपण अगोदर मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी आपली छान तडतडली आहे. आपण लगेच जिरं घालायचंय आणि आपले मेथी दाणे घालायचे. तर मेथी दाणे आपल्याला खूप काळे होऊ द्यायचे नाहीये. खूप काळे झाले तर ते चवीला छान लागत नाही, तोंडामध्ये अशी कडसर आणि जळकट अशी चव येते. तर लालसर मेथी दाणे असतानाच आपण लाल मिरच्या आपल्या घालून घ्यायच्या आहे. गॅस आता मी कमी केलेला आहे कारण हे भांडं जाड आहे आणि छान तापलेलं आहे. त्याचबरोबर आपण आपली ही जी दालचिनी आपण घेतलेली होती 2 तुकडे, ती पण घातली आहे आणि तमालपत्र सुद्धा घातलं आहे. थोडंसं छान मिरची परतून घेऊया आणि ह्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊया.
कढीपत्ता छान आपला परतला गेला की हिंग घालायचा अर्धा चमचा. तर हिंग छान लागतं ह्या भाजीला, त्यामुळे हिंग सडळ हाताने घातलं तरी चालेल. आणि आपण आपली चिरून घेतलेलं डांगर किंवा लाल भोपळा, कद्दू काय म्हणत असाल तुम्ही ते आपण घालून घेऊया. काय काय ठिकाणी याला काशी फळ सुद्धा म्हणतात. अतिशय पौष्टिक आणि पाण्याचा अंश, अ जीवनसत्व भरपूर असलेली भाजी आहे ही. फार कमी वेळा आपण बनवतो. आता या भाजीमध्ये आपण लगेच मीठ आणि हळद घालून घेऊया आणि हलवून आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. शिजायला सुद्धा ही भाजी अगदी कमी वेळ लागतो, कमी वेळामध्ये शिजते आणि सालामध्ये सुद्धा खूप ह्याच्या सत्व असतं आणि साल सुद्धा लगेच शिजतं, म्हणून मी सालासहितच हा भोपळा घेतलेला आहे. तुम्ही पण शक्यतो सालासहितच ही भाजी बनवा. 2-3 मिनिटं झालेली आहेत, आपण पाहूया. ही भाजी शिजायला काही फार वेळ लागत नाही, फक्त आपण सालासहित केलेली असल्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो, अजून 2 मिनिटं जास्त. आपण पाहूया असं दाबून थोडी व्हायला पाहिजे अजूनही. पुन्हा आपण हे झाकण लावून ठेवूया. ह्यामध्ये पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईकचं बटन दाबा आणि शेअर सुद्धा जरूर करा. आपण पाहूया अजून एक 2 मिनिटं झालेले आहेत आणि हे बघा, हे भोपळा आपला आता जवळजवळ 70-80% शिजलेला आहे. आता आपण बाकीचे जिन्नस घालून घेऊया आणि एक वाफ देऊया की आपली भाजी छान तयार होईल. आपण ह्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. अर्धा लिंबू आपण इथे घेतलेला आहे. अर्धा लिंबाचा रस पुरेसा आहे. तसंच थोडीशी गुळाची पावडर 1 चमचा आहे ती घातलेली आहे. गोडा मसाला घातला आहे आणि दाण्याचा कूट जो आपण केलेला आहे तो दाण्याचा कूट सुद्धा आपण घालून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता कमी जास्त. थोडासा थोडासा आपण क्रश ठेवायचा आहे, अगदी पावडर करायची नाहीये. गॅस आपण बारीक करूया. थोडी कोथिंबीर घालूया आणि परत थोडा वेळ आपण झाकण लावून ठेवूया.
छान आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आठवड्यातून एकदा तरी लाल भोपळा आपल्या खाण्यामध्ये असायला हवा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला विसरू नका रेसिपी कशी वाटली ते. आणि अशाच सोप्या, पौष्टिक आणि छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला भेट देत राहा. Thanks for watching the video. Thank you so much. Bye bye.